माझं ड्रीम होतं की यार, मी ज्यावेळेस कधी कॉलेजला येईल तर मी मेन गेट येईल. तुम्हाला वाटलं की एक शिवी द्यायची आहे, तर ती पण तुम्ही देऊ शकता. पण मी जे कॅटेगरीमध्ये मुलांना डिस्ट्रीब्युट करतो माझ्या पद्धतीने, ते 4 L आहे. बरेच मुलं फक्त स्वप्नांवरती प्रेम करतात. मुलं मला असं वाटतं की उद्योजक बनण्याच्या कधी लायकीचे नसतात. बऱ्यापैकी लोकांनी नोकऱ्या न करता बिझनेसमध्ये आलं पाहिजे. काय सांगते तर निलेश भविष्यातला पंतप्रधान होऊ शकतो असं त्यातले सगळे मला हसायचे आणि म्हणायचे की अरे, चहाच्या माध्यमातून कसं करिअर होईल? की यार, आपण चहा विकून कारमध्ये फिरू. आणि लिटरली माझं एज 28 आहे. आता बरेचसे मित्र माझ्याच कारमध्ये फिरतात. निलेशने एक बिझनेस केला होता, तो फेल झाला होता. जगामधला 95% पैसा हा 5% लोकांकडे आणि या जगातला 5% पैसा 95% लोकांकडे. माझं लग्न झालं, वाईफ येणार, तिला पाठीमागं बसवणार टू व्हीलर वरती. एक मुलगा झाला, त्याला मध्ये टाकणार, पुढचं झालं त्याला टाकीव ठेवणार. कप वॉश करून करून जर BMW येत असेल तर कप वॉश करायला काय अडचण आहे? थकेले लोगों के साथ में रहने से अच्छा है अकेला रहो. वर्ल्ड वाईड मला मलेरिया हटवायचं, त्याच्यासाठी त्याचं गेट्स फाउंडेशन काम करतंय. लाईफमध्ये मोठं बनायचं असेल तर वाय हा शब्द खूप महत्वाचा तुमच्या प्रत्येकासाठी. मला कोण काय बोलत मॅटर नव्हतं, कारण कोण माझी मजा घेईल, घेऊन द्या, काय प्रॉब्लेम नाही. आज तेच लोक माझ्यासाठी टाळ्या वाजवतात. त्यावेळेस तुमचा दृष्टिकोन टॉपचा बनतो, तर ऑटोमॅटिकली सगळ्या गोष्टी येऊन जातात मित्रांनो. आणि मार्केटमध्ये असा कुठला चहावाला नाही की जो पैसे नाही कमवत आहे. उपप्राचार्य कॉलेजचे दळवी सर, त्याच्यानंतर देवकर सर, सागर सर आणि सगळे टीचर्स आणि सगळे विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस मी म्हणजे 20 पेक्षा जास्त कॉलेजला जाऊन लेक्चर दिलेले आहेत, बट मी ह्या कॉलेजला आलो ना तर मला तरी पहिल्या सर भीती वाटत होती. म्हणजे हा विषय माझा काही, मला काही स्पीच बनवण्याची गरज नाही. मी माझ्या मागच्या 8 वर्षामध्ये जे स्क्रॅच पासून बिझनेस बनवलेला आहे तोच तुमच्याशी मला शेअर करायचा आहे, ठीक आहे. पण तरी पण मला भीती वाटत होती, कारण मी या कॉलेजमध्येच म्हणजे 11वी ते लास्ट BSc पर्यंत पूर्णपणे म्हणजे कॉलेजच माझं हे 11वी 12वी नंतर BSc ला पण मी इथंच होतो. नंतर मी MSc वगैरे करू शकलो नाही, पण मला अशी थोडीशी भीती वाटत होती. पण विद्यार्थी मित्र किंवा सरांनी जो कॉन्फिडन्स दिला तर खरंच मला छान वाटतंय की मी बोरावके कॉलेजमध्ये, ज्या कॉलेजमध्ये मी शिकलो आणि माझं पहिल्यापासून एक ड्रीम होता, आम्ही बसने अपडाऊन करायचो सर. माझं ड्रीम होतं की यार, मी ज्यावेळेस कधी कॉलेजला येईल तर मी मेन गेटने येईल कधी. मी म्हणजे पार्किंगमध्ये गाडी पण नेली होती, पण सर म्हणे, सर इकडनं, निलेश इकडनं गाडी घेऊन ये. तर म्हणजे ते पण माझं मॅनिफेस्टेशन जे मी लावलं होतं 2017च्या अगोदर, ते पण माझं कम्प्लीट झालं या सगळ्या टीचर्समुळं आणि तुम्हा विद्यार्थ्यांमुळं आणि आपल्या कॉलेजमुळं. तर मी खरंच या कॉलेजचा खूप जास्त आभारी आहे. या कॉलेजमुळं आज जे मी काही आहे, जे काही बनत चाललेलं आहे, ते या कॉलेजचीच देण आहे. तर मी सुरुवात करतो माझ्या स्पीचला. बघा, मला 1 तास 1.5 तास म्हटलो होतो मी सरांना, कारण 1 तासामध्ये माझ्या जर्नीतच अर्धा तास निघून जातात आणि त्याच्यातनंच तुम्हाला इन्स्पिरेशन खूप जास्त मिळणार आहे. पण ठीक आहे, आपल्याकडे 1 तास आहे. एका तासामध्ये मी ज्या गोष्टी सांगाल, तुम्ही हे बघा, हा प्रोग्राम कुठलाही मी एक म्हणजे वक्ता म्हणून, व्याख्यान म्हणून आलेलो नाहीये. मी सिम्पल, मी माझ्या आयुष्यामध्ये जे 2017 पासून बाहेर पडलो आणि त्यानंतर मी जे काही केलंय त्याच्यामध्ये मी जे गोष्टी शिकलो आणि तुम्ही त्या कशा इम्प्लिमेंट करून तुमच्या आयुष्यामध्ये चेंज करू शकता. आज 2025 मध्ये मी आज Nilesh Jadhav 1000 फ्रँचायझी घेऊन बसलेलो आहे. कदाचित पुढच्या 3-4 वर्षात तुम्ही 2000 किंवा 4000 किंवा तुमचा 100 करोड किंवा 500 crore असं बनलेलं राहणार. हाच माझा मोटिव्ह राहील या पुढच्या एक तासामध्ये. तर फक्त माझ्या दोन कंडिशन अशा आहे की जर तुम्हाला याच्यामध्ये थोडीशी मजा आली, ठीक आहे, तुम्हाला वाटलं की यार निलेश सरांनी चांगलं निलेश सर नका म्हणून, मला सर पण सर म्हणत होते, कारण मला ते जास्त मोठं झाल्यासारखं वाटतं आणि कॉलेजचा मी विद्यार्थीच आहे आणि मला विद्यार्थीच राहायचं आहे, ठीक आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की यार भारी बोलला निलेश, तुम्ही निलेश नका म्हणू, ठीक आहे, तुम्ही सरच म्हणा. तुम्हाला वाटलं की यार छान सांगितलं सरांनी, तर तुम्हाला वाटलं क्लॅप करायचं तर तुम्ही करू शकता, ठीक आहे. तुम्हाला वाटलं यार मस्त बोलले तर टाळ्या वाजवायच्या तर वाजवू शकतात. आणि जर तुम्हाला असं वाटलं की यार यांनी बोर केला यार, याच्यापेक्षा ते टीचरचे लेक्चरच बरे होते आपले, जर असं वाटलं तुम्हाला आणि तुम्हाला वाटलं की एक शिवी द्यायची आहे तर ती पण तुम्ही देऊ शकतात, पण छोटीशी कंडिशन आहे ती मनातल्या मनात द्यायची. येस, मी स्टार्ट करतो मित्रांनो. बघा, मी ह्या जर्नीमध्ये ज्या मी शिकलेलो आहे, माझ्या 2017ला क्लासेस सुरू केले होते. मी माझा थोडासा बॅकग्राऊंड सांगतो. मी 2017ला पास आउट झालो, त्याच्या अगोदर मी नेटवर्क मार्केटिंग जॉईन केलं होतं. बघा, यातले असे किती मुलं आहेत की जे BMW मध्ये किंवा ऍटलिस्ट 30 लॅक्सच्या कारमध्ये कॉलेजला आलेले? Raise your hands. कॉलेजला आलेले, 30 लाख रुपयाच्या कारमध्ये कॉलेजला येत आहे, असे किती मुलं आहे? नाही, म्हणजे सारखेच आहे आपण, ठीक आहे. मी पण त्यावेळेस तसंच होतो. मी आज आलेलो आहे, समजतंय. 2017च्या आधी मी बसनी येत होतो, ठीक आहे. तर मग मला सांगायचं काय की या जर्नीमध्ये मी जे कॅटेगरीमध्ये मुलांना डिस्ट्रीब्युट करतो माझ्या पद्धतीने ते 4 एल आहे. तर त्यातला पहिला एल आहे मित्रांनो लवर. आता हा तर आवडीचा टॉपिक आहे बऱ्याच जणांचा, बरोबर ना, कॉलेजला असल्यानंतर. बट मित्रांनो, लवर म्हणजे काय माहितीये का, बरेच मुलं फक्त स्वप्नांवरती प्रेम करतात. माझी पण चांगली कंपनी असेल, मी ज्यावेळेस तिथून पास आउट होईल माझी चांगली कंपनी असेल किंवा मी चांगल्या जॉबला असेल किंवा असं इमॅजिन करतात खूप जास्त आणि प्रेम करतात फक्त त्याच्यावरती. माझा पण चांगला बंगला असेल, माझ्याकडे चांगली गाडी असेल, माझ्याकडे खूप सारे बँक बॅलन्स असेल, मी इंडियामध्ये 3-4 ट्रिप करत असेल, फॉरेनला फिरत असेल, विमानाने फिरत असेल, माझ्याकडे ड्रायव्हर असेल, मी बाहेर निघाल्यानंतर गेटला वॉचमॅन असेल, घरामध्ये काम करण्यासाठी. फक्त ते काय करत असतात मित्रांनो, प्रेम करत असतात. आणि ते मुलं मला असं वाटतं की उद्योजक बनण्याच्या कधी लायकीचे नसतात. मी हा शब्द थोडासा हार्ड का वापरतो, कारण मी तुमच्यातलाच आहे. कारण जोपर्यंत तुम्ही आतून ठरवणार नाही ना की यस मला करायचंय, एकदम जबरदस्त लेवलला मला निघून जायचंय, आणि जे की पुढच्या काही 5-10 वर्षानंतर मी पण एका प्रीमियम कारमध्ये फिरत राहील, माझ्या माध्यमातून एक मार्केटमध्ये एक इम्पॅक्ट पडलेला असेल, असं जोपर्यंत तुम्ही हा शब्द किंवा जो मी लायकी हा शब्द बोललो तो तुम्हाला हर्ट नाही होत ना, तोपर्यंत तुम्ही पण होणार नाही, जो की मला पण झाला होता, ठीक आहे. म्हणजे जर तुम्हाला चांगला उद्योजक बनायचा असेल मार्केटमध्ये, आणि सरांचं पण यार मला आता असं वाटतं ना की आता बदलत चाललेलं आहे. ज्यावेळेस मी 2018ला सुरू केलं होतं सर, त्यावेळेस मला म्हणायचे की यार तू चुकीचा डिसिजन घेतलेला आहे. माझे वडील पण मला तेच म्हणत होते की तू, आम्ही पैसे, घरची परिस्थिती नव्हती, पैसे नव्हते, 25,000 रुपये MSc ची फी होती, मी नाही भरू शकत होतो. घरच्यांकडं ऑलरेडी बहिणीच्या लग्नाचं कर्ज झालं होतं, मग घरचे म्हणत होते आम्ही तरी पण अरेंज करू, पण मी डिसिजन घेतला की नाही आता बस. कारण मी त्या पिरियडमध्ये खूप साऱ्या लोकांना भेटलो आणि मला असं व्हिजन आलं की यार मी हे कम्प्लीट करून त्याच्यापेक्षा मी जर बिझनेसमध्ये आता थोडासा वेळ दिला 3-4 वर्ष, तर नक्कीच मी त्यानंतर जे करत राहील त्याच्यापेक्षा चांगलं करत राहील.
आणि मला तिथं पण रिजेक्शन आलेले होते, बरोबर ना. आता सरांचं पण तेच विजन आहे. सगळे टीचर्स, मी जिथं जिथं जातो लेक्चरला तिथं तिथं प्रत्येक टीचरचं तेच लेक्चर की ठीक आहे भाऊ, आता आम्ही केलंय नोकरी, पण आता जे आमचे स्टुडंट आहे त्याच्यापेक्षा बऱ्यापैकी लोकांनी नोकऱ्या न करता बिझनेसमध्ये आलं पाहिजे, कारण तो इम्पॅक्ट त्यांना पण माहिती आहे. आमच्या वेळेस पण सांगत होते, पण आमचे बाकीचं सराउंडिंग नव्हता तसा. म्हणजे 2018ला ज्यावेळेस मी स्टार्ट केलं होतं त्यावेळेस मला म्हटलं जायचं की यार हा पंतप्रधान आहे, कारण त्यावेळेस एक वातावरण होतं की चहावाला पंतप्रधान आहे, काय सांगताय तर निलेश भविष्यातला पंतप्रधान होऊ शकतो असं म्हणून माझी मजा घेतली जायची. पण मी त्यावेळेस सांगायचो की यार मी माझ्या 10-12 मित्रांना भेटलो, कारण मी क्लास घेत होतो. क्लास घेता घेता मला तो बिझनेस करणं थोडंसं डिफिकल्ट होतं. मी 3-4 जणांना भेटलो, त्यातल्या नंतर 10-12 जणांना भेटलो, त्यातले सगळे मला हसायचे आणि म्हणायचे की अरे चहाच्या माध्यमातून कसं करिअर होईल. आणि मग मी त्यावेळेस त्यांना म्हणायचो की यार आपण चहा विकून कारमध्ये फिरू. मी म्हणायचो की चहा विकून आपण बंगले बांधू, चहा विकून आपण विमानाने फिरू, चहा विकून आपल्याला चांगली कंपनी बनवू, चांगलं ऑफिस बनवू आपण. त्यावेळेस ते मला हसायचे आणि मला म्हणायचे की यार ठीक आहे निलेश, तू कर चालू, तुझी कार आली की तुझ्या कारमध्ये फिरू. आणि लिटरली माझं एज 28 आहे, आता बरेचसे मित्र माझ्याच कारमध्ये फिरतात, कारण माझ्याकडे 4-5 कार आहे. हा इम्पॅक्ट ज्यावेळेस तो डिसिजन घेतला तो मी त्यावेळेस जो शब्द बोललो तुम्हाला त्या कॅटेगरीमध्ये मी कधीच आलो नाही, लव्हर कॅटेगरीमध्ये. बघा मित्रांनो, आपण स्वप्न खूप जास्त बघतो, बघायला पण पाहिजे, पण फक्त स्वप्नांवरती प्रेम नाही केलं पाहिजे. यातल्या म्हणजे मी असं बोलणार नाही, पण बऱ्याच मुलांना घरच्यांना पुश करावं लागतं, अरे कर अभ्यास. घरचे मे बी तुमचे नसेल करत, कारण माझे पण ते शिकलेले नव्हते घरचे, पण टीचर्सला करावं लागत असेल. आम्हाला दिवेकर सर पण कायम बोलायचे, अरे काहीतरी करा. जगताप सर होते मॅथला, ते पण बोलायचे अरे आता तरी काहीतरी करा. पण त्यावेळेस आम्हाला कळलंच नाही की नेमकं यांचं म्हणणं काय. पण आज कळतं की त्यावेळेस जर आम्ही त्या सगळ्या गोष्टी केल्या असत्या तर कदाचित आज मी 1000 म्हणजे 1100 फ्रँचायझी पर्यंत आलोय. जे माझं विजन 40,000 फ्रँचायझी, कदाचित 1,500-2,000 फ्रँचायझी पर्यंत असू शकलो असतो त्यावेळेस जर ते सगळे स्किल्स मी माझ्यामध्ये टाकले असते तर. म्हणून मित्रांनो, फक्त प्रेम करू नका, प्रेम करून फक्त झोपेतच राहू आपण, म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला ऍक्शन्स पण घ्याव्या लागतील, बरोबर ना. म्हणून जर तुम्हाला उद्योजक बनायचं असेल तर पहिल्या एल मध्ये यायचं नाही मित्रांनो, तो म्हणजे लवर. कळालं सर्वांना? फक्त प्रेम नाही करायचंय, त्याच्यासाठी उठून ऍक्शन पण घ्यायचंय. बघा मी बोलतोय की मला 40,000 फ्रँचायझी करायचं आहे, याचा अर्थ असं नाही की मी झोपलेलो असतो सकाळी, बरोबर ना, दिवसभर मी काहीच करत नाही, मी फिरतोय मस्तपैकी, पैसे पण आहे माझ्याकडे आता, जेवढं पाहिजे होतं त्याच्यापेक्षा खूप जास्त पैसे कमवलेले मी ऑलरेडी, ते पण एज 28 मध्ये खूप जास्त मी चेंजेस करू शकतो, इकडे तिकडे फिरू शकतो. पण माझं पण ड्रीम खूप मोठं आहे. माझी बहीण पण मला म्हणते की अरे बस झाला आता, किती करायचं आपल्याला. तर माझं व्हिजन खूप मोठं आहे ना, 40,000च्या माध्यमातून 2.5-3 लाख लोकांना मला रोजगार द्यायचा आहे. हे म्हणता म्हणता 40,000 कदाचित मी 20,000 करू शकलो तर माझ्या पुढच्या 10-20 पिढ्यांना की काम करण्याची पण गरज नाही राहणार. हा इम्पॅक्ट मी मार्केटमध्ये सोडून जाईल, बरोबर ना. म्हणून मी त्या कॅटेगरीमध्ये कधीच आलो नाही. आणि जर तुम्हाला पण खूप मोठं व्हायचं असेल तर लवर कॅटेगरीमध्ये अजिबात येऊ नका. कळालं सर्वांना? येस. दुसरा पॉईंट आहे मित्रांनो, तो असतो लिनर. बघा तुम्ही बरेचसे व्यावसायिक बघता किंवा आपले घरचे पण सांगता की यार काम करता तू ना बिझनेसमध्ये कधी सक्सेस नाही होऊ शकत, त्या यांनी केला होता, निलेशने एक बिझनेस केला होता, तो फेल झाला होता. माझं नाही सांगत आहे, दुसरा निलेश बोलतोय, ठीक आहे. त्यांनी बिझनेस केला होता, तो फेल झाला होता. लिनर कॅटेगरी, लिनर कॅटेगरी म्हणजे काय माहितीये का मित्रांनो? डिपेंडन्सी राहते, दुसऱ्याला कंपॅरिझन केलं जातं. कालच मी एक पोस्ट वाचली, एक म्हणजे कॅन्सरनी एक महिला एक्सपायर झाली की जिचे हजबंड गव्हर्नमेंट ऑफिसर होते, क्लास 1 ऑफिसर होते, बट तिला कॅन्सर झाला आणि त्या कॅन्सरमध्ये ती गेली. तर तिची एक म्हणजे तिनं लिहिलं होतं की यार तुम्ही कंपॅरिझन नका करत बसू, राईट? हे तर लाईफचं झालं, पण बिझनेसमध्ये पण बऱ्याचशा वेळेस काय होतं ना, आपण कंपॅरिझन करत बसतो, डिपेंडन्सी असतो. हा ठीक आहे यार, तू सुरू कर, तू सुरू केला, तुला रिझल्ट आला का मग मी करल. हा पण डिपेंडंट असल्यामुळे ज्यावेळेस आता बघा, आता माझे पण बरेच मित्र मला म्हणताय की आम्हाला व्यवसायामध्ये यायचंय, बट माझी 7 इयर्सची जर्नी आहे. 7 वर्षामध्ये मी 1 करोडच्या टर्नओव्हर पर्यंत पोहोचलोय, जे की 12 करोड मी इयरली करतोय. जे की माझे मित्र मला आता स्टार्ट करतील तर कदाचित 2 लाखापासून स्टार्ट करतील, 3 लाखापासून स्टार्ट करतील. त्यांना माझ्यापर्यंत यायला कदाचित 5 वर्ष अजून लागतील, ज्यावेळेस मी तोपर्यंत कदाचित 1000 करोड पण टच केलेला असेल. Yes or no? म्हणून डिपेंडंट राहू नका. या जर्नीमध्ये जर तुम्हाला पुढे जायचं मित्रांनो तर डिपेंडन्सी नकोय, लिनर कॅटेगरीमध्ये यायचं नाही. कळालं सर्वांना? म्हणजे तो करल, त्यांनी केलं तर मग बघल, मग असं यार पप्पा बिझनेस साठी नाही म्हणताय, मम्मी नाही म्हणतीये, पैसे नाही बिझनेस साठी, आयडिया सुचत नाहीये. भाई तुम्ही त्याच्यावर काम काय केलं, बरोबर ना? जे सक्सेसफुल बनताय बघा, या जगामधला 95% पैसा हा 5% लोकांकडे आणि या जगातला 5% पैसा 95% लोकांकडे. म्हणून मुकेश अंबानींनी त्याच्या मुलाच्या लग्नाला 5,000 करोड रुपये खर्च केले, तरी पण असं म्हटलं जातं इंडियातलं सगळ्यात चीपेस्ट लग्न आहे ते. 5,000 करोड आपल्या एरियामध्ये बऱ्यापैकी लोकांकडे नाहीच आहे, नाहीच आहे आपल्या एरियामध्ये 5,000 करोड रुपये तो खर्च करून म्हटलं जातं की सगळ्यात स्वस्त लग्न झालंय. असं का म्हटलं जातं की एक वडील त्याच्या मुलाच्या मुलीच्या लग्नाला एक अमाऊंट बाजूला काढत असतो त्याच्या इन्कमची, त्याच्या बेसिसवर कॅल्क्युलेशन केलं की मुकेश अंबानीचा इन्कमच एवढा आहे की ते 5,000 करोड त्याच्यासाठी किरकोळ अमाऊंट आहे, म्हणून ते स्वस्त लग्न समजलं जातं. बरोबर ना? जर डिपेंडन्सी जर तुम्हाला, तुम्ही जर हेच कंपॅरिझन करत बसले की यार आयडिया नाही सुचत आहे, पैसे नाहीये, मी कसं करू शकतो, हे होईल ते होईल, तर मित्रांनो तुम्ही कदाचित चांगला उद्योजक नाही बनणार आणि मग कॉम्प्रोमाइजचं आयुष्य जगावं लागेल. कॉम्प्रोमाइजचं आयुष्य एकदम सिम्पल आहे, बाईक वरती फिरणं किंवा सीएनजी गाडी घेऊन सीएनजी साठी 2 तास लाईन मध्ये राहणं, कॉम्प्रोमाइजचं आयुष्य. किंवा समजा मी आहे, माझं लग्न झालं, वाईफ येणार, तिला पाठीमागं बसवणार टू व्हीलर वरती, एक मुलगा झाला त्याला मध्ये टाकणार, पुढचं झालं त्याला टाकीव ठेवणार. हे कॉम्प्रोमाइजचं आयुष्य आहे मुलांसाठी. आणि आता मला तर आनंद वाटतो की आज मुली खूप जास्त आल्या आहे. ज्यावेळेस ह्या मुली बनतील ना, यांना झक मारून करावं लागणार, कारण ऑप्शनच नाहीये. कारण ज्यावेळेस एखादी मुलगी जर 1 लाख रुपये, 2 लाख रुपये, 3 लाख रुपये अर्न करते ना, ती 30-40 हजाराकडे बघत पण नाही लग्न करण्यासाठी, म्हणतो मी तुम्हाला. म्हणून तुम्ही एम्पॉवर बना. या मुलांना बिचारांना करावंच लागणार आहे, नाही तर मग इकडे तिकडे फिरावं लागणार आहे. डिफरन्स बघा ना, मुली किती आलेल्या आणि मुलं किती आलेले आहे, म्हणजे हा डिफरन्स आज मार्केटमधला, म्हणून खूप चांगली गोष्ट आहे. म्हणून लिनर कॅटेगरीमध्ये नका येऊ जर चांगला उद्योजक बनायचं असेल. कळाला सर्वांना? सेकंड एल मध्ये नाही यायचं. तिसरा एल असतो लुझर. बघा तुम्ही ऐकलेलं असतं की यार आपल्याला सांगतो कोण माहितीये का, ज्यांनी काही उखडलेलं नाही आयुष्यामध्ये, ज्यांनी फोर व्हीलर नाही घेतली तो सांगतो की बिझनेस मधून फोर व्हीलर नाही येणार, ज्यांनी घेतलेली त्याला जाऊन भेटा.
ज्यांनी बिझनेस करून अचिव्हमेंट केली ना त्याला भेटा. ज्यांनी जो फेल झालेला आहे ना, एक तो करतो काय माहितीये का, येतो बिझनेस करायला. फॉर एक्झाम्पल, मी बाकीच्या बिझनेस घेण्यापेक्षा आपलं चहाच एक्झाम्पल घेऊ. तो चहाच एक दुकान टाकतो, बसतो थोड्या वेळ, पैसा पण येतो. सर, मार्केटमध्ये असा कुठला चहावाला नाही की जो पैसे नाही कमवत आहे. छोटी टपरी टाकली ना तरी 1000-1500 रुपये रोज कमवतो. महिन्याला झाले 45-50 हजार रुपये. आणि फॅक्ट आहे, मुलांना 10,000 रुपये जरी सॅलरी दिली त्यांना एसी असताना मुलं रेडी त्याच्यासाठी. आणि तुम्ही जाऊन भेटतात त्या लोकांना जे लुजर आहे, कळतंय का? लुजर लोकांना भेटतात, तो म्हणतो की नाही यार, बिझनेस मधून नाही होऊ शकत. तो काय करतो, एक चहाचं दुकान टाकतो, थोडासा पैसा पण येतो, भाऊला लगेच सुचतात सगळे, मी कसं, मी ओनर आहे, मी कसं काम करू इथं, मी ह्या दुकानात मी कसं कप वॉश करू. मित्रांनो, जर कप वॉश करून करून जर BMW येत असेल तर कप वॉश करायला काय अडचण आहे? हा माझा थॉट आहे. आणि ते करता करता मी आलोच ना, 700 पर्यंत आलो ना. May be next year BMW मध्ये. 2018 मध्ये मी स्वतः काम केलेलं आहे, ठीक आहे, कप वॉश मी केलेलं आहे स्वतः. पण थॉट तोच होता की यार त्या कॅटेगरीमध्ये न्यायचं मला, कारण मी या जर्नीमध्ये हे चारच एल वरती खूप जास्त कॉन्सन्ट्रेट आहे. लुजर कॅटेगरी वाले त्यांना भेटले ना, नाही यार घरी तुम्ही अशा लोकांना भेटता की जे फेल झालेले लुजर कॅटेगरीमध्ये येतात आणि तुम्ही पण त्याच्यातच येऊन जाता. नाही यार, बिझनेसचं काम आपलं नाही, आपल्या सारख्याचं काम नाही, त्यासाठी बॅकअप लागतो, त्यासाठी नॉलेज लागतं. माझ्याकडे काय, माझ्या आईचं शिक्षण चौथी फेल आहे, 3-4 वेळेस गेलेली आहे. माझ्या आईला घड्याळ पण नाही कळत. वडील 10वी फेल आहे, राहतो अशा एरियामध्ये तिथं सगळेजण दारू पितात, अकाउंटला पैसे किती काहीच नाहीये. मग अशा पिरियडमध्ये मी कसा बिझनेस बनवला, बरोबर ना? मी या कॅटेगरीमध्ये नाही आलो. तुम्ही जाऊन अशा तज्ञ लोकांना नका भेटू की जे फेल झाले बिझनेसमध्ये, लुजर कॅटेगरीमध्ये मग तुम्ही पण येता. आणि सिम्पल आहे ना, तुम्ही जे थॉट तुम्ही इन करताय तुमच्या माइंडमध्ये तेच तुम्ही एक्झिक्यूट करणार आहे तुमच्या लाईफमध्ये. म्हणून लुजर कॅटेगरीमध्ये कधी येऊ नका जर चांगला उद्योजक बनायचा असेल तर. पहिला एल लवर, लवर मध्ये तर येऊच नका. दुसरा एल लिनर, लिनर डिपेंडन्सी राहू नका. तिसरा लुजर, लुजर म्हणजे काय माहितीये का, जो ट्राय करतो, थोडासा ट्राय मारतो, फेल होतो त्याच्या चुकामुळं आणि तो धंदा सोडून देतो. आणि मग तो जे समोर मार्केटमध्ये चांगले तुमच्यासारखे युथ मुलं येत आहे बिझनेसमध्ये त्यांना सांगतो की नको येऊ तू पण, आणि तुम्ही पण त्याच कॅटेगरीमध्ये येता की नाही यार मला पण नाही करायचं, आपलं काम नाही बिझनेसचं. आणि मग कुठेतरी कॉम्प्रोमाइजचं आयुष्य जगता, बरोबर ना? त्या 95% लोकांमध्ये येतात. मग मॉलमध्ये ज्यावेळेस मुलगा होतो ना, आपल्याला बाळ होतं ना, तो म्हणला ना की मोठी डॉल घेऊन दे, मग आपण त्याला छोटी घेऊन देतो. नाही बाळा, ते चांगलं नाही राहत, चांगलं नाही भाऊ, आपल्या पॉकेटला नाही परवडत, आपल्या अकाउंटला नाही परवडत ते, समजतंय ना? एखाद्या चांगल्या चांगल्या आणि बरी अजून पण असं म्हटलं जातं की नाही यार, जे चांगले पैसे कमवतात ना ते सुखी नाही राहत. हा एक मिडल क्लास आयुष्यामध्ये खूप मोठा डायलॉग आहे. असं काहीच नाही बाई. ते जे पैसे असतात ना ते 2-3 वेळेस ट्रिपला जातात, ट्रिपला गेल्यानंतर कळतं की किती मजा करता येते तुम्हाला, कारण त्यांची पर्सनल लाईफ नसते. म्हणजे तुम्ही त्या लुजर कॅटेगरीमध्ये ऐकलेलं असतं, नाही यार त्यांना मस्त पगार आहे बरं 2-1 लाख रुपये, पण ते सुखी नाहीये. आपलं बरं आहे 30-40 हजार रुपये, पण आपण सुखी आहे. नाही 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 नाही, एकदम चुकीचं आहे, समजतंय ना? आणि हे जे मोठे लोक आहे ना, हे लाईफ यांची खूप चांगली बॅलन्स ठेवलेली असते.
मी तर जस्ट स्टार्ट केलेले, मायनस होतो तर 1 पर्यंत आलोय, मला तर 100 पर्यंत जायचंय, तुम्हाला पण जायचंय. म्हणून या कॅटेगरीमध्ये कधी येऊ नका. कळालं सर्वांना? लुझर कॅटेगरी आजपासून बंद करायची. या कॅटेगरी एखादा म्हटला ना की म्हणजे एक डायलॉग आहे की थकेले लोगों के साथ में रहने से अच्छा है अकेला रहो, बरोबर ना? जर आपण थकलेल्या लोकांमध्ये राहायला लागलो म्हणजे लुझर कॅटेगरीचे रिजेक्शन देत आहे. मी तर मला एकदम जास्त, मी पुढे ते पॉईंट सांगायलाच की फोकस केलेलं आहे, त्या लोकांचा माझा संपर्कच नाहीये. छोट्या छोट्या गोष्टींवरून मला रिजेक्ट करणं तो माझा कॉन्टॅक्टच नाही तो, कारण मला नाही मोठा बनायचंय, मला कारण नाही द्यायचंय. कळालं का? मला चांगल्या ठिकाणी राहण्यासाठी मला रिझन नाही द्यायचं की यार ते चांगलं नाही राहत तिथं. चांगल्या गाडीमध्ये सिम्पल आहे, टू व्हीलरवर फिरण्यापेक्षा कारमध्ये वेगळी मजा येते आणि कारमध्ये फिरण्यापेक्षा एक प्रीमियम कारमध्ये वेगळी मजा येते. आणि हा डिफरन्स आहे, हा फक्त पैशाने होऊ शकतो. काही जण म्हणतात की यार एवढे पैसे कमवून काय करायचंय आपल्याला आयुष्यामध्ये, तर सगळे इथं सोडूनच जायचंय. ठीक आहे ना, सोडून जा, पण डोनेट करून जा. कळालं का तुम्हाला? पण आधी तर एन्जॉय करा आणि सहज आहे ना, आपल्या आई वडिलांना जाऊन विचारा की तुमचे एक्सपेक्टेशन काय आमच्याकडनं. ते पण थकलेले, ते म्हणतात की नाही मी तुझ्यासाठी अजून लई करेल, काही करत नाहीये ते. त्यांनी स्वतःला समंजसपणाने दाखवलेले की भाऊ आता आपल्याच्यानी नाही होणार आहे लई जास्त मोठं. मी कॉलेजला असताना माझे वडील नोकरी म्हणजे मजुरी करायचे, सेंटरिंग करायचे. मी त्यांना सहज म्हणायचो की भाऊ आपण काय करू, स्वतःचं काम घ्यायला चालू करू, मी मदत करतो तुम्हाला. भाऊ म्हणायचे नाही नाही आपलं काम नाही ते, सेंटरिंग मिंटरिंग घेणं, कामगार भेटत नाही, हे भेटत नाही. मी बघतोय जे काम घेतायत ते चांगले कमावताय, लाईफस्टाईल चांगली करताय आणि माझे वडील 300-400 रुपये कमावताय. म्हणजे त्यांनी सांगून घेतलेले स्वतःला की आपलं काम नाहीये. समजलंय ना? म्हणून मित्रांनो लुझर कॅटेगरीमध्ये कधी येऊ नका. जर तुम्हाला एकदम सक्सेसफुल बनायचं आहे ना तर त्यासाठी लास्ट यल आहे, तो यल आहे लीडर. आणि तो लीडर म्हणजे काय, तो फक्त इथं ठरवतो, इथं त्याचं कनेक्शन कुठं असतं, इथं. तो इथं ठरवतो. आणि एक त्याच्या कॉमन वाक्य आहे, मंगता है तो मंगता है. बस तो ठरवतो, मंगता है तो मंगता है. मग मी ठरवलं मला BMW घ्यायची तर घ्यायची. कोण काय म्हणतं समाजामध्ये, कोण मला रिजेक्शन करतं, आई वडील नाही म्हणता, पैसा नाही येते, ज्यांच्या भरोशावर काम करतोय रिलेटिव्ह शिव्या देत आहे, मित्र नाही म्हणताय, पण तो फोकस ठेवतो, बस मंगता है तो मंगता है. आणि तो लीडर कॅटेगरी वाले जे या जगातले 5% पोर आहे ना, 5% पोर नाही म्हणू शकतो, जे उद्योजक आहे किंवा जे 5% लोक आहे, बरोबर ना, त्यांची लाईफस्टाईल आहे किंवा त्यांचा ओरा आहे नियर मधला, तो 5% लोकांकडे त्या लीडर कॅटेगरीमध्ये. कळालं का सर्वांना? आणि ज्यावेळेस तुम्ही लीडर कॅटेगरीमध्ये येता ना मित्रांनो, ऑटोमॅटिकली तुम्ही पुढच्या गोष्टी चालू होऊन जातात. कळालं सर्वांना? 4 एल कळाले का उद्योजक बनण्याचे? लवर बनणार का? येस सर म्हणतो, दुसरा वाला लवर बनणार, आम्ही काहीच नाही करणार, असं नाही करायचं. ठीक आहे. दुसरा लुझर नका बनू, तिसरा लीनर नका बनू, डायरेक्टली लीडर वरती या. आणि ज्यावेळेस लीडर तुम्ही डोक्यात फिक्स करता की मला बनायचंय, तर तिथून पुढे सुरू होऊन जाते तुमची जर्नी व्यवसायाची. मग सर कसं, मग काय करायचं? बनणार सगळेजण लीडर? यातले किती जण बनणार लीडर? अरे आवडला का नाही पॉईंट तुम्हाला? क्लॅप करा ना.
समजलं मित्रांनो? लीडर कॅटेगरीमध्ये या. नेक्स्ट येतं मित्रांनो, लीडर नंतर आता बिझनेसची जर्नी. सर यस, मी आता ठरवलं, मंगताय तो मंगताय. बघा मित्रांनो, ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टींमधून आपण पुढे जातो त्यावेळेस येतो एक खूप महत्वाचा शब्द, तो म्हणजे व्हाय. काय असतं ना, बऱ्याचशा वेळेस मी 2017ला क्लास घेत होतो, फिजिक्स शिकवायचो, ठीकठाक मला अर्निंग पण सुरू झालं होतं. पण त्यावेळेस मी व्हिडिओ बघितला बिल गेट्सचा, कारण मी बिल गेट्स पासून खूप इन्स्पायर आहे. बिल गेट्सनी काय सॉल्व्ह केलं, तुम्ही आता बरेच जण बीसीएच आहे, राईट, या ड्रेसवाले, बरोबर ना, बीसीएच आहे, तुम्ही तर कम्प्युटर वापरता, बरोबर ना. तर कम्प्युटर हे मायक्रोसॉफ्ट शिवाय इमॅजिन करू शकत नाही. त्यांनी एवढा मोठा वर्ल्ड वाईड प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे बिल गेट्सनी. आणि त्यावेळेस मी ऐकलं, त्यावेळेस बिल गेट्स काय म्हणतो की आता मला ह्या वर्ल्ड मधून मलेरिया हटवायचा आहे. कशामधून? वर्ल्ड, घरातून नाही, त्याच्या फॅमिलीतून नाही, त्याच्या गावातून नाही किंवा त्याच्या कंट्रीतून नाही, वर्ल्ड वाईड मला मलेरिया हटवायचा, त्याच्यासाठी त्याचं गेट्स फाउंडेशन काम करतंय तेव्हापासून. मग मी विचार केला की यार मी काय करतोय, मी काय इम्पॅक्ट टाकतोय. ठीक आहे, माझ्याकडे 100-150 मुलं क्लासला आहे, बट मी इम्पॅक्ट काय टाकतो मार्केटमध्ये. मग मला विचार आला की यार आता आपल्याला इम्पॅक्टफुल काम करायचं, जे की तुमच्या पण थॉटमध्ये येईल. व्हाय मी म्हणतोय ते, त्या शब्दावर मी बोलतोय, तो इम्पॅक्ट तुमच्या डोक्यामध्ये पण आला पाहिजे. मग मी ठरवलं की आता चेंज काहीतरी करावं लागेल. ठीक आहे, हे घेता घेता क्लास घेता घेता आपण चालू करू किंवा क्लास आली वेळ तर स्विच पण करू नये, कारण फिजिक्स शिकवणारे खूप सारे लोक आहे, राईट, पण इम्पॅक्ट टाकणारे बऱ्यापैकी कमी लोक आहेत, त्याच्यात मला जायचंय. मग मी सर्च करत होतो, तर मी जिथं क्लास घेत होतो त्या क्लासच्या खाली एक चहावाला होता. आणि 2017चं कल्चर असं होतं, ऑर्गनाइज मार्केट नव्हतं चहाच, जे की आज तुम्ही आउट ऑफ स्टेट जर गेले तर तिकडे पण तसंच आहे. अजून महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी ऑर्गनाइज झाले, म्हणजे ब्रँड आलेले, ठीक आहे. तर मग त्यावेळेस एका बादलीमध्ये तो दिवसभर तीच बादली वापरायचा चहाचे भांडे वॉश करण्यासाठी. तो कप पण त्याच्यातच धुवायचा, त्याच्यानंतर त्याची जी चाळणी वगैरे असते त्याच्यातच धुवायचा, पातेलं पण त्याच्यातच धुवायचा. टपरीवरचा विषय होता, बरोबर ना, 2017-18चा विषय. यार म्हटलं चहा असा ड्रिंक आहे, असं बिवरेज आहे की जे पाण्यानंतर सगळ्यात जास्त कन्झ्युम केलं जातं वर्ल्ड वाईड. मग ह्यालाच ब्रँड नाहीये. आणि चहा आपण का पितो की आपल्याला एनर्जीची गरज असते. गेस्ट आले चहा पाजतो, थकलो चहा पितो, चला यार आज वेगळं काहीतरी करू चहा. आम्ही तर कधी कधी येतो इकडं फिरण्यासाठी, तर कुठं पण गेलो तर आम्ही पहिल्यांदा चहा बघतो. मी सिक्कीमला दार्जिलिंगला फिरत होतो 7-8 दिवस, तिकडे चहा अजिबात बनतो फक्त, चहा पिण्यासाठी चांगला नाही. मी ज्यावेळेस माझा भाऊ आहे विशाल, त्याला गाडी घेऊन बोलवलं होतं माझी, तर मी ज्यावेळेस त्याला आधीच फक्त तिथून फ्लाईटमध्ये बसताना सांगितलं होतं की मुंबईत उतरल्या उतरल्या चांगला नियर, कारण मुंबईच्या एअरपोर्टच्या आजूबाजूला ग्रॅज्युएटचं शॉप नाहीये. त्याला म्हटलं नियर कुठला ब्रँड चांगला ब्रँड आहे की जो चहासाठी आहे तो मला बघून ठेव, आल्यानंतर मी चहा पितो, कारण ती एवढी जास्त भूक आहे आपल्याला चहाची, कळालं का? मग त्यालाच मार्केट नाहीये, त्यालाच बनवलेलं नाही. मग मला तो प्रॉब्लेम सुचला, दिसला मला. मग म्हटलं यार ह्याच्यावरती सोल्युशन काढून मोठा बिझनेस बनल. आणि मग मी 2018 मध्ये एक वर्षभर पूर्ण स्टडी केला. 2018 मध्ये चहाचं पहिलं शॉप सुरू केलं, कुठं? शिर्डीमध्ये. आणि आम्ही शिर्डीच्या शॉपवरती म्हणजे एका स्टॉलवरती सिरॅमिकचे कप, बशी किंवा एका वेळेस एकच किटली, म्हणजे कसं असायचं ना पूर्वीच्या काळामध्ये कसं एक कप दोन कप, कारण तिथं टेस्ट वेगवेगळे असायचे. दुसरी गोष्ट काय व्हायचं ना, चहा बनवताना ते ज्या हाताने साखर टाकायचे ना त्याच हातावरती चहा घेऊन टेस्ट करायचे तोंडाने.
बस एक स्पेसिफिक फॉर्म्युला नव्हता. म्हटलं यार हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. मग मी तर खूप त्याच्यावरती विचार केला, कारण व्हाय हा विषय आलेला होता. मग व्हाय आल्यानंतर हे नाही मला व्हाय क्लिअर झाला माझं की मला चहामध्ये इम्पॅक्ट आणायचंय, चहामध्ये मला ऑर्गनाईज बनवायचंय. असं तुमच्या आयुष्यात पण होऊ शकतं. मग मला रिजेक्शन नसेल आले का? मी घरी गेलो तर घरच्यांना सांगितलं, घरचे म्हटले असेल का एक काम कर निलेश, घरातूनच गॅस आणि ते घेऊन जाय, कशाला बाहेरून घेतो, कशाला बाहेरून चहा पावडर साखर घेतो, आपली घरातलीच घेऊन जा, असं म्हणले असतील का? घरचे बोलतच नव्हते माझ्यासोबत, समजलं का? पहिले 5-6 महिने, कारण आपल्याला प्रूफ करायचं असतं. आणि मग त्या पिरियडमध्ये पण माझं क्लिअर होतं, व्हाय क्लिअर होतं की मला चहाच्या माध्यमातून काय काय करायचं. म्हणून तुम्हाला पण मित्रांनो जर चांगला उद्योजक बनायचं असेल तर उद्योजक असून द्या किंवा तुम्हाला लाईफमध्ये मोठं बनायचं असेल तर व्हाय हा शब्द खूप महत्वाचा आहे तुमच्या प्रत्येकासाठी. कारण काय होतं ना, फटके भेटतात मार्केटमध्ये, मार्केट इझिली नाही भेटत तुम्हाला, इझिली नाही देत. एक प्लेअर आहे माहिती आहे ना तुम्हाला, जो की भारतरत्न मिळणारा स्पोर्ट्समध्ये एकमेव पर्सन आहे. तो ज्यावेळेस खेळायला गेला ना वयाच्या 16व्या वर्षी, त्यावेळेस त्याला पहिल्यांदाच काय लागला होता, बॉल लागला होता, बरोबर ना? त्याला चान्स मिळत नव्हता सचिनला अगोदर, पण त्याला बॉल लागला ना, ह्याच्यावरती रक्त आलं, समोर सिद्धू होता, तुम्ही ऐकलं असेल आता रील तर खूप येतात, त्याचे मी बुक वाचलेले त्याच्यामध्ये, की ज्यावेळेस त्याला बॉल लागला ना त्यावेळेस डिसिजन काय घेऊ शकत होता तो की बस आता करिअर समाप्त. पण त्याचा वाय क्लिअर होतं खूप जास्त, यार मला क्रिकेट का खेळायचंय, मला क्रिकेट का खेळायचं, कारण मला माझ्या हातामध्ये, तो ज्यावेळेस 10 वर्षाचा होता ना त्यावेळेस त्यांनी त्याच्या हातामध्ये, सॉरी कपिल देवच्या हातामध्ये काय बघितलं होतं, वर्ल्ड कप बघितला होता. हा वर्ल्ड कप मला माझ्या हातामध्ये घ्यायचा आहे, ते व्हाय ठरलेलं होतं. जसं माझं चहाच्या रिलेटेड ठरलेलं होतं, मला कोण काय बोलायला मॅटर नव्हतं करायला, कोण माझी मजा घेऊन द्या, काय प्रॉब्लेम नाही. आज तेच लोक माझ्यासाठी टाळ्या वाजवतात. सचिन तेंडुलकर साठी पण वाय ठरलं होतं की मला एक दिवस का होईना मला काय करायचं, हातामध्ये वर्ल्ड कप घ्यायचा, वर्ल्ड कप. मग त्याला बॉल लागला, तो त्यांनी डिसिजन घेतला असता ना, यार कशाला उगाच मस्तपैकी बीसीसीआयचं एवढं चांगलं सेटअप आहे, मस्त फिजिओ आहे, मस्त आरामात जाऊ, जेवण करू, झोपू, कशाला खेळायचं. तो काय म्हणत होता एक वाक्य, मैं खेलेगा, बरोबर ना? तो ऍटिट्यूड तुमच्यामध्ये आला पाहिजे. ज्यावेळेस रिजेक्शन येतात ना, आणि तो ऍटिट्यूड आणण्यासाठी तुमच्यामध्ये हा वाय एकदम महत्वाचा आहे. लिहून ठेवा डायरीमध्ये, चांगली डायरी घ्या एक आणि त्याच्यामध्ये लिहा की मला माझ्या पुढच्या 5-10 वर्षामध्ये काय करायचंय आणि ते का करायचंय. जोपर्यंत ते काय येत नाही ना तोपर्यंत तुम्ही अचिव्हमेंट नाही होणार, कारण तुम्हाला सहजासहजी काहीच नाही मिळणार. आणि मग त्याच्यानंतर तिची जर्नी बघा, मैं खेलेगा, खेळला, चांगले 54 रन केले, नंतर पुढे आला 1993चा वर्ल्ड कप फेल, 97चा वर्ल्ड कप फेल, 2003 मध्ये माझ्या मते फायनल मध्ये गेला होता इंडिया, सौरव गांगुली कॅप्टन होता, त्यावेळेस पण फेल झाला. 2007 मध्ये तर बांगलादेशने भारताला बाहेर काढलं, बरोबर ना? आणि मग नंतर आला 2007ची जर्नी, त्यावेळेस सचिन तेंडुलकरला डॉक्टरांनी सांगितलं होतं की आता तुझं करिअर बंद कर, क्रिकेट खेळणं बंद कर, कारण त्याच्या एल्बोला इंजुरी आली होती आणि ती अशी एवढी घातक इंजुरी होती कदाचित त्याचा हात पण जाऊ शकत होता.
आणि सगळ्यांनी सांगितलं की मी तुला आता लास्ट पाठवतोय 2007च्या वर्ल्ड कपला, त्याच्यानंतर अजिबात क्रिकेट खेळू नको. पण ज्यावेळेस व्हाय क्लिअर असतं ना मित्रांनो, तो बऱ्यापैकी आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रॉब्लेम काय ना, त्यांचं व्हाय क्लिअर नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही व्हाय क्लिअर करशाल ना, बाकीचं पैसा कुठून येणार आहे, नॉलेज कुठून येणार आहे, एज्युकेशन काय येणार आहे, स्टार्टअप डोक्यात काय येणार आहे, what ever it, ते नंतर येऊन जाईल. पण पहिल्यांदा व्हाय क्लिअर पाहिजे. 2007ला तो बांगलादेशने भारताला बाहेर काढलं. त्यावेळेस एखादा प्लेअर काय म्हणला असता, मी असा प्लेअर आहे जो की स्पोर्ट्समध्ये सगळ्यात हायेस्ट रन माझे, खूप जास्त पैसा कमवलाय, गरीब होतो, कॉलनीमध्ये राहत होतो, आता एवढा मोठा बंगला आहे, एवढे सगळी दुनिया मला ओळखती, दुनियामधला मी नंबर 1चा क्रिकेट आहे. तो काय म्हणतो माहिती का सचिन तेंडुलकर त्याच्या बुकमध्ये की मला क्लिअर नव्हतं 2007 माझ्यासाठी अजिबात क्लिअर नव्हता, कारण मी ज्याच्यासाठी क्रिकेटमध्ये आलो तेच मी केलेलं नाहीये. कारण माझं व्हाय क्लिअर होतं. मला कपिल देवनी हातामध्ये वर्ल्ड कप पकडला होता 1983ला, तो वर्ल्ड कप मला माझ्या हातामध्ये एकदा तरी पकडायचा आहे आणि that's why Sachin Tendulkar cricket खेळतोय. आणि 2007 मध्ये त्याच्यानंतर जे चेंज केला त्यांनी त्याच्या स्वतःमध्ये, तिथपर्यंत तर ऑलरेडी सचिन तेंडुलकर आज जेवढं नाव आहे ना तेवढंच नाव सचिन तेंडुलकर तर त्यावेळेस पण होतं, कारण तसा प्लेअर नव्हता. पण तरी पण भाऊ म्हणला नाही, जमणारच नाही, कारण व्हाय क्लिअर आहे आपलं, करायचं कशासाठी पूर्ण. आणि मग 2007 मध्ये त्यांनी परत प्रॅक्टिस चालू केली. तुम्ही त्याच्या पिक्चरमध्ये पण बघा, पुढे पाणी ठेवलेले त्यांनी प्रॅक्टिस करताना, त्याच्यातून बॉल यायचा, प्रॅक्टिस करायचा. आणि जे काही रेकॉर्ड झालेले ना, वर्ल्ड रेकॉर्ड ते 2007 मध्ये झालेले, 2007 नंतर झाले. कारण 2007 नंतर सचिन तेंडुलकर हा पहिला प्लेअर बनला ज्यांनी 200चं टार्गेट टच केलं. Yes or no? त्याच्या अगोदर कुणीच नव्हतं केलं, पॉसिबल नव्हतं वाटत. त्याच्यानंतर सचिन तेंडुलकर पहिला प्लेअर बनला ज्यांनी हायेस्ट सेंचुरी मारलेला आहे. त्याच्यानंतर सचिन तेंडुलकर पहिला प्लेअर बनला ज्याचे खूप जास्त म्हणजे हायेस्ट रन आहे वर्ल्ड वाईड. आणि 2011ची तुम्ही हिस्ट्री बघितली की त्यांनी कप हातामध्ये घेतला. कळालं सर्वांना? म्हणजे तो व्हाय आला त्याच्या हातामध्ये, त्याच्या हातामध्ये कप आला, that's it. त्यांनी केलं तिथपर्यंत. म्हणून तुम्ही पण व्हाय ठरवा. मित्रांनो, व्हाय ज्यावेळेस क्लिअर होतं ना त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी ऑटोमॅटिकली होऊन जातात. तर आपल्याकडे खूप कमी टाइम आहे. ज्यावेळेस मेरे को चान्स मिलेगा कभी तो मी येईल अजून जास्त तुम्हाला 1-2 तासासाठी. सर जसे म्हटलेले आहे की मी आज फक्त एक इथं बोलून आले, म्हणजे याच्यासाठी आलेलो आहे. मी नंतर ज्यावेळेस तुमच्यामध्ये येऊन बोलेल ना तर तुम्हाला डायरेक्टली तोडून फोडून टाकल बिझनेससाठी. कारण मला कारण अजिबात नाही आवडत. कारण परिस्थिती माणसाला घडवते नाही, परिस्थिती माणसाला बिघडवते नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. ज्यावेळेस तुम्ही एक चांगला एंटरप्रेन्युअर बनसाल ना त्यावेळेस तुमचे सगळं जीवन बदललेलं राहील. तुमचं वैयक्तिक नाही, तुमच्या सराउंडिंग मध्ये सगळं, तुमच्या रिलेटिव्ह मध्ये सगळे अचिव्हमेंट झालेली राहील, तुमच्या बहिणी चांगल्या झालेल्या राहील, तुमचे भाऊ चांगले झालेले राहील, तुमचा XYZ career वेगळं झालेलं राहील आणि तुमच्या सराउंडिंग बदलतो ना. ज्यावेळेस आज मी एक ब्रँड बिल्डर, एक फ्रँचायझी, बेस्ट फ्रँचायझी म्हणून बाहेर पडतो ना, तर माझ्या एरियातून 8-9 नवीन ब्रँड तयार झाले की जे फ्रँचायझी प्रमोट करताय, जे मला बघून, मला नाही पुण्यातले पण बघून मला बघून बऱ्यापैकी फ्रँचायझी सेट करता येईल. समजलं तुम्हाला? त्याच्यामुळं या गोष्टी खूप महत्वाच्या आहे. 4L मध्ये लीडर कॅटेगरीमध्ये या, नंतर व्हाय क्लिअर करा आणि व्हाय क्लिअर आल्यानंतर लास्ट एक शब्द सांगतो तो म्हणजे काय, ऍटिट्यूड. त्याच्यावरती खूप जास्त काम करा. असं अजिबात समजू नका की मी एक सामान्य परिस्थितीमधून आलो. असं अजिबात समजू नका की मी एका रयत शिक्षण संस्थेच्या कॉलेजमध्ये शिकतोय, इथं त्या लेवलच्या गोष्टी नाहीये, त्या लेवलचं मला भेटत नाहीये, असं अजिबात नाहीये. ऍटिट्यूड एकदम मोठा ठेवा. ऍटिट्यूड म्हणजे काय? एकदम मोठा दृष्टिकोन. मी जसं ठेवलं 40,000 फ्रँचायझी, काय येडं समजलं का तुम्हाला? मोटिवेशन मध्ये बोलतोय का? अजिबात नाही. सकाळी उठून काम करतोय, संध्याकाळपर्यंत काम करतोय, नवीन नवीन गोष्टी आणतोय. पुढच्या 5 वर्षामध्ये ग्रॅज्युएट गुळाचा चहा आणि लस्सी प्रायव्हेट लिमिटेडचा IPO पण राहील. तुम्हाला शेअर सुद्धा परचेस करता येईल. ह्या वर्षीपासूनच त्याच्यासाठी काम चालू केलेलं आहे. कळालं का तुम्हाला? म्हणजे या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या ऍटिट्यूड वरती डिपेंड करतील, दृष्टिकोनवरती. आणि ज्यावेळेस तुमचा दृष्टिकोन टॉपचा बनतो तर ऑटोमॅटिकली सगळ्या गोष्टी येऊन जातात मित्रांनो, आणि तुम्ही पण चांगले उद्योजक बनशाल. आणि आज मी ज्या आपल्या कॉलेजमध्ये येऊन बोलतोय, असं तुम्ही आपल्या कॉलेजमध्ये तर 100% येतालच, पण बाहेर पण जाऊन तुम्ही गाईड करत राहशाल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही तुमची लाईफ बदलली राहील. आणि ती लाईफ बदलण्यासाठी माझ्याकडून, माझ्या सगळ्या फ्रँचायझीकडून, माझ्या ग्रुपकडून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि मला इथं बोलवलं सगळ्यांनी तर मला खूप छान वाटलं. अजून खूप मोठे टॉपिक्स आहे, पण जे की टाइम अभावी आपण नाही घेऊ शकत, बट 100% मी नंतर येईल तर जास्त वेळ तुम्हाला मी गाईड करेन. आणि तो आपण ऍक्च्युअली ज्यांना खरंच बिझनेस करायचा आहे त्यांच्यासाठी आपण सेशन घेऊ. कळालं सर्वांना? तर wish you all the best. RBNB कॉलेजचं नाव खूप मोठं करा. All the best. Thank you.